नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार शहरात गेल्या आठवड्यात झालेल्या उपनगराध्यक्षपदाच्या विजयी मिरवणुकीदरम्यान झालेल्या घटनेप्रकरणी बारा जणांना अटक करण्यात आली आहे. यातील माजी आमदार shirish choudhari यांना वैद्यकीय कारणास्तव एकोणतीस जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दि दहा जानेवारी रोजी नंदुरबार येथील उपनगराध्यक्षपदाची निवड करण्यात आली. त्यानिमित्त मिरवणूक काढण्यात आली.
शहादा येथील खाजगी कोचिंग क्लासमधील अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग करणाऱ्या संचालकावर कठोर कारवाई करावी, अशी मागणीसाठी पुरोगामी संघटनांच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढून निषेध करण्यात आला. गुन्हेगारावर कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनी संशयितावर जलदगती न्यायालयात सुनावणीसाठी मागणी करणार असल्याचे मोर्चेकऱ्यांना आश्वासन दिले.
एकाच रात्री चोरट्यांनी धुमाकूळ घालत तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल गावात तीन घरे फोडल्याची घटना घडली आहे. या तिन्ही घरांमधून रोकडेसह सोन्या चांदीचे दागिने असा एक्केचाळीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लांबविला आहे. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राजधानी नवी दिल्ली सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यासाठी सज्ज झाली आहे. राष्ट्रीय गीत वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने यंदा हा सोहळा ऐतिहासिक ठरणार आहे. या भव्य संचलनात महाराष्ट्राचा चित्ररथ गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक या संकल्पनेतून राज्याची परंपरा आणि आर्थिक शक्तीचे दर्शन अवघ्या जगाला घडवणार आहे. संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग यांनी या सोहळ्याच्या तयारीची अधिकृत माहिती दिली.
ज्येष्ठ नागरिक हे समाजाचा अनुभव व आधारस्तंभ आहेत. त्यांना उतारवयात कोणाचाही आधाराची गरज भासू नये आणि त्यांनी सन्मानाने जगावे, हीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना आहे. ही योजना प्रत्येक गरजू घरापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न आहेत. आगामी महिन्यातही शहादा व तळोदा येथील प्रत्येकी एक हजार ज्येष्ठ नागरिकांना योजनेअंतर्गत लाभ देण्यात येईल. तसेच वैद्यकीय तपासणीही केली जाणार असल्याचे प्रतिपादन आमदार राजेश पाडवी यांनी केले.
गुजरात राज्यातील जावली येथून भाविक साईबाबांच्या दर्शनासाठी पदयात्रेने शिर्डीला रवाना झाले आहेत. ही पदयात्रा तेवीस जानेवारीला शिर्डीत पोहोचणार असून त्या ठिकाणी साईबाबांचे दर्शन घेतील. तळोदा तालुक्यातील रांझाणी येथील जालमसिंग गावेत अनिल चव्हाण यांच्यासह कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे व तळोद्यातील राष्ट्रवादीचे युवा नेते योगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश पार पडला. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचा गमछा देऊन सत्कार केला.
तळोदा येथील दत्त कॉलनीत राहणारे सोनाली सागर साळुंखे यांच्या घरी चोरी झाली आहे. चोरट्याने घराच्या दरवाजाची कडी तोडून आत प्रवेश केला. यावेळी कपाटातून वीस हजाराची रोकड, अठ्ठावीस हजाराचे तीन ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, चौदाशे रुपयांची एक तोळे वजनाची चांदीचे पायातील कडा असे एकूण एकोणपन्नास हजार चारशे रुपयांचा ऐवज लांबेला आहे. याबाबत सोनाली साळुंखे यांनी तळोदा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शेतीच्या सामूहिक बांधावरून काठीने मारहाण करीत वृद्धाला जखमी केल्याची घटना नंदुरबार तालुक्यातील ओझर्डे येथे घडली. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार तालुक्यातील आष्टे येथील शालिग्राम भिका पाटील यांना मारहाण झाली आहे. शेतीच्या सामूहिक बांधावरून प्रकाश यशवंत पाटील याने बांबूच्या काठीने मारहाण करीत शालिग्राम पाटील यांना जखमी केले. तसेच त्यांच्या पत्नीला भटाबाई प्रकाश पाटील हिने ढकलून दिल्यानं गुडघ्याला मार लागला. शिवीगाळ करून जीवेठार मारण्याची धमकी देण्यात आली. याबाबत शालिग्राम भिका पाटील यांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
नंदुरबार तालुक्यातील पथराई येथील D P Gavit Ayurveda college and hospital येथे स्पंदन स्प्रिंट फेस्ट या वार्षिक क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या महोत्सवाचे उद्घाटन आदिवासी देवमोगरा एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन राजेंद्र कुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. दोन दुचाकी चोरीला गेल्याची घटना नंदुरबार व अक्कलकुवा येथील सोरापाडा येथे घडली आहे. या प्रकरणी अनोळखींविरुद्ध नंदुरबार शहर व अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ येथील नंतावीस संचलित साधना विद्यालयात माता पालक मेळावा घेण्यात आला. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. साधना विद्यालयात मुख्याध्यापक कुंदन पाटील, पर्यवेक्षक पी यू आव्हाड व कर्मचाऱ्यांनी पालक मेळावा अंतर्गत सौभाग्यवतींचा मेळावा भरवला. यावेळी ज्येष्ठ शिक्षिका M C Kasar, B R Wagh, S R Vasave, Nikumbhe यांनी हळदी कुंक्याचं महत्त्व पटवून दिले. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशाची राजधानी दिल्ली तसेच हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थान या चार राज्यांमध्ये सुरक्षेचा इशारा देण्यात आला आहे. केंद्रीय गुप्तचर यंत्रणांकडून मिळालेल्या इनपुटनुसार सव्वीस जानेवारीपूर्वी देशविरोधी कारवायांचा धोका लक्षात घेता सुरक्षा यंत्रणा अधिक सावध झाल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बंदी घालण्यात आलेल्या खलिस्तानी गटांशी तसेच शेजारील देशातील काही कट्टरपंथी संघटनांशी संबंधित नेटवर्क सक्रिय असल्याचे संकेत मिळाले आहेत.
तब्बल चार वर्षांनंतर दिनांक एकवीस जानेवारी रोजी महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नी सुनावणी होणार आहे. यामुळे सीमा भागातील मराठी भाषिकांमध्ये उत्साह संचारला असला तरी न्यायालयीन कामकाजाची रणनीती ठरविण्यासाठी उच्चाधिकार समितीची बैठक होणे अपेक्षित आहे. याबाबत म ए समिती नेत्यांनी अनेकदा प्रयत्न केले, परंतु महापालिका निवडणुकीत गुंतलेल्या महाराष्ट्रातील सर्वपक्षीय नेत्यांना अद्याप सवड मिळत नसल्याने मराठी भाषिकांतून संताप व्यक्त करण्यात येत आहे. नंदुरबार तालुक्यातील भोणे येथील जगदीश प्रल्हाद वरसाळे यांनी दुचाकी एम एच पंधरा बी एम चार शून्य पाच सात शहरातील स्टेट बँकेच्या पार्किंगमध्ये उभी केली होती. चोरट्याने सदरची दुचाकी चोरून नेली आहे. याबाबत जगदीश वरसाळे यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील महिला महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभाग व विद्यार्थी विकास विभाग यांच्या विद्यमाने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी झाली. प्रमुख मार्गदर्शक म्हणून इतिहास विभागाचे प्रमुख प्रा डॉक्टर आर एम साळुंके व ग्रंथपाल डॉक्टर श्रीराम दाऊदखाने होते, तर अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुनील कुवर होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन झाले. त्यानंतर डॉक्टर आर एम साळुंखे यांनी राजमाता जिजाऊ यांच्या जन्मापासून जीवनपट उलगडला व त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कसे घडवले याबाबत सविस्तर माहिती दिली.
शहादा येथील पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या कला, विज्ञान आणि वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयात हळदीकुंकू कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्षा माधवी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपनगराध्यक्षा माधवी पाटील यांचा मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
नंदुरबार तालुक्यातील खैराळे सोनगीरपाडा येथे मेट्रोपोलिस फाउंडेशन व भारत केअर्स फाउंडेशन यांच्या विद्यमाने स्वास्थ्य सहेली उपक्रमांतर्गत एनिमिया, सिकल सेल व पोषणावरील जनजागृती रॅली काढण्यात आली. या आरोग्यजनक मोहिमेत अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा सोनगीरपाडा या शाळेतील विद्यार्थिनींनी सक्रिय सहभाग घेतला.
नवापूर तालुक्यातील सोनखांब येथील पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचलित अनुदानित आश्रमशाळेत दोन दिवसीय क्रीडा महोत्सवाचा समारोप झाला. क्रीडा महोत्सवातून आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू घडावेत. खेळ हे आपले जीवन घडवितात, म्हणून खेळाडूंनी खेळालाही महत्त्व द्यावे अभ्यासाबरोबरच, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भरत गावित यांनी केले.
नवापूर तालुक्यातील खैरवे येथील याहामोगी उन्नती संस्था संचालित माध्यमिक शाळेच्या रौप्य महोत्सवाचा समारोप झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी साखर संचालक तथा संस्थाध्यक्ष डी बी गावित होते.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.